CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जिल्हाधिकाऱ्यांनी केली उपोषणकर्त्यांना दमदाटी, प्रशासन सुस्त. सविस्तर वृत्त असे की निरंजन श्रावण येरणे हे मौजा कुऱ्हाडी, तालुका गोरेगाव, जिल्हा गोंदिया येथील रहिवासी असून सशस्त्र सीमा बल भोपाळ येथे सैनिक म्हणून कार्यरत आहे. त्यांचे मूळगाव कुऱ्हाडी येथे वडिलोपार्जित घर असून घराकडे जाणारा सार्वजनिक रस्ता अंदाजे 20 फुटाचा होता व आजूबाजूच्या लोकांनी अतिक्रमण केल्यामुळे ते अंदाजे 3 फुटाचाच राहिलेला आहे. त्यामुळे निरंजन येरणे यांनी तहसीलदार कार्यालय गोरेगाव येथे दिनांक 16 जुलै 2011ला अर्ज दिल्यामुळे तहसीलदार यांनी मंडळ अधिकारी व तलाठी यांच्यामार्फत चौकशी केल्यावर रस्त्यावर अतिक्रमण असल्याचा अहवाल दिल्यामुळे तहसीलदार गोरेगाव यांनी 30 जुलै 2011 रोजी ग्रामपंचायत प्रशासन कुऱ्हाडी, तालुका गोरेगाव यांना पत्र पाठवून ग्रामपंचायत अधिनियम 1958 नुसार सार्वजनिक रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याची कारवाई करण्याचं पत्र दिले होते. तरी सुद्धा पंचायत प्रशासन सार्वजनिक रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याची कारवाई केलेली नाही. त्यामुळे सन 2013 मध्ये उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय गोरेगाव तर्फे सदर सार्वजनिक रस्त्याची मोजणी करण्यात आली. यामध्ये देवाजी उईके, प्रेमलाल मरस कोल्हे, नूतन पंधरे यांनी सार्वजनिक रस्त्याच्या जागेवर वहिवाट केल्याचं नकाशात दिसून आले आहे. त्या नकाशावर अतिक्रमण धारकांची सुद्धा स्वाक्षरी आहे. तरी सुद्धा तालुका प्रशासन किंवा ग्रामपंचायत प्रशासन यांनी अतिक्रमण धारकांचे अतिक्रमण काढण्याची कारवाई केली नाही. त्यामुळे व्यथित होऊन उपोषणकर्ता निरंजन येरणे यांनी दिवाणी न्यायालय गोंदिया येथे 21 एप्रिल 2017 रोजी दिवाणी दावा दाखल केला होता. त्याचा निकाल उपोषणकर्ता निरंजन निर्णय यांच्या बाजूने दिनांक 14 ऑक्टोबर 2021 रोजी लागला. माननीय दिवाणी न्यायालयाच्या सदर आदेशाची प्रत तहसील कार्यालय गोरेगाव व ग्रामपंचायत कुऱ्हाडी यांना दिल्यानंतर सुद्धा अतिक्रमण काढण्याची कार्यवाही करण्यात आलेली नाही. उपोषणकर्ता यांचे वडिलांचा मृत्यू 2017ला व पत्नी यांचा मृत्यू 2023ला झाल्यावर त्यांनी अंत्ययात्रा याच रस्त्याने नेऊ शकले नाही. शेजारी त्यांच्या शेतातून न्यावी लागली. तहसील प्रशासन गोरेगाव व ग्रामपंचायत प्रशासन कुऱ्हाडी यांच्या वेळकाढू धोरणामुळे अतिक्रमण धारकांना वरिष्ठ न्यायालयात अपील करायला पुरेसा वेळ मिळाला व त्यांनी अतिक्रमण कायम ठेवले. त्यामुळे अतिक्रमण धारकांना वरिष्ठ न्यायालयात अपील करायला ग्रामपंचायत प्रशासनाने संधी दिल्याचं दिसून येते. त्यामुळे उपोषणकर्ता निरंजन यांनी 20 जून 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय गोंदिया येथे कागदपत्रे जोडून अर्ज दिला. तरी सुद्धा जिल्हा प्रशासनाने दखल घेतली नाही. त्यामुळे निरंजन येरणे यांनी 3 जुलै 2025 रोजी तहसील कार्यालय गोरेगाव, पोलीस स्टेशन गोरेगाव, गट विकास अधिकारी पंचायत समिती गोरेगाव व ग्रामपंचायत प्रशासन कुऱ्हाडी यांना दिनांक 14 जुलै 2025 पासून बेमुदत आमरण उपोषण शहीद जान्यातीमा स्मारक कुऱ्हाडी येथे सुरू करत असल्याचं पत्र देऊन कळवले.
दिनांक 14 जुलै 2025 रोजी सोमवारपासून उपोषण सुरू करण्याच्या पहिल्या दिवशी कोणताही प्रतिसाद दिला नाही. दिनांक 15 जुलै 2025 मंगळवार रोजी उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी तहसीलदार गोरेगाव व गट विकास अधिकारी यांनी उपोषणस्थळी भेट देऊन अतिक्रमण असलेल्या सार्वजनिक रस्त्याची पाहणी केली व संबंधित ग्रामपंचायतच्या कर्मचारी व अधिकारी यांना सूचना केल्या, तरी सुद्धा काहीच कारवाई करण्यात आली नाही. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी 16 जुलै 2025 रोजी बुधवार रोजी उपोषणकर्ता श्री निरंजन येरणे यांनी गोंदिया जिल्हाधिकारी श्री प्रजित नायर यांना भ्रमणध्वनी फोन केला असता त्यांनी उलट उपोषणकर्त्याला दमदाटी केली व त्यांचे म्हणणे ऐकून घेतले नाही. तसेच अर्ज माझ्या कार्यालयात घेऊन येऊन भेटा असं म्हटले. तसेच उपोषणकर्ता उपोषण स्थळ सोडून जिल्हाधिकारी यांना भेटायला जाईल काय? दिनांक 20 जून 2025 ला जिल्हाधिकारी गोंदिया येथे उपोषणकर्त्यांनी दिलेल्या पत्राचं जिल्हाधिकाऱ्यांनी वाचन केले नाही काय? प्रशासन किती सुस्त आहे हे यावरून लक्षात येते. दिनांक 17 जुलै 2025 रोजी उपोषणाच्या चौथ्या दिवशी नायब तहसीलदार राजश्री मल्लेवार यांनी अतिक्रमण स्थळी भेट दिली. यांना कोणीतरी बाजूच्या कुंपण नसलेल्या शेतातून उपोषणकर्त्यांच्या घराकडे जाणे शक्य असल्याचं दाखवले. त्यांनी तसे तहसीलदार गोरेगाव यांना कळवले. प्रकरण गावातील सार्वजनिक रस्त्याचे आहे व नायब तहसीलदार शेताकडील रस्त्याची पाहणी करतात व घराकडे जाण्यासाठी शेतातून कडी कचरा व अंधार असलेला तो रस्ता सुचवतात व गावातील अतिक्रमण सार्वजनिक रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याबाबत कमालीचं दुर्लक्ष करतात, ही गंभीर बाब आहे. शेत रस्ता व गावठाणमधील सार्वजनिक रस्ता यामध्ये फरक महसूल प्रशासनाला समजत नाही काय, हे प्रशासनाचं अपयश म्हणता येईल. दुखणे हाताला परंतु पट्टी पायाला असा प्रकार दिसून येतो. आमच्या वृत्त प्रतिनिधीने तहसीलदार गोरेगाव यांच्याशी 17 जुलै 2025 रोजी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क केला असता 18 जुलैला भूमी अभिलेख कार्यालयाचे कर्मचारी पाठवून सार्वजनिक रस्त्याची मोजणी पुनश्च केली जाईल असं सांगितले, परंतु प्रत्यक्षात रस्त्याची मोजणी करण्यासाठी कोणालाही पाठवण्यात आले नाही. यावरून उपोषणाच्या संबंधित विषयाकडे तालुका प्रशासन व ग्रामपंचायत प्रशासन यांनी कमालीचं दुर्लक्ष केल्याचं लक्षात येते. जिल्हा पोलीस अधीक्षक गोरक्षनाथ भामरे यांनी गोरेगाव येथील ठाणेदार श्री पिपरेवार यांना उपोषणकर्त्याला सुरक्षा पुरवण्याची सूचना केली व उपोषणकर्त्यांची समजूत काढण्याचं काम दिले. दिनांक 18 जुलै 2025 ला उपोषणाच्या पाचव्या दिवशी शुक्रवारी उपोषणकर्ता निरंजन येरणे यांची प्रकृती खालवल्यामुळे त्यांना कुराडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टरांनी तपासणी करून सलाईन लावली. त्यानंतर प्रकृती खालवत गेली. 18 जुलैच्या संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तालुका प्रशासन किंवा ग्रामपंचायत प्रशासन यांनी उपोषणकर्त्यांची मागणी कोणतीही दखल घेतली नाही व कोणताही निर्णय लावला नाही. उपोषणकर्ता श्री निरंजन श्रावण येरणे सैनिक यांची प्रकृती खालावत असल्यामुळे पोलीस निरीक्षक गोरेगाव श्री पिपरेवार यांनी उपोषणकर्ता यांना उपोषण मागे घेण्याची विनंती केली. यामुळे उपोषणकर्ता श्री निरंजन येरणे राहणार कुऱ्हाडी यांनी श्री पिपरेवार ठाणेदार गोरेगाव यांच्या विनंतीला मान देऊन त्यांच्या हस्ते लिंबू पाणी घेऊन उपोषण सोडले. त्यानंतर ग्रामपंचायत कुऱ्हाडी येथील ग्रामपंचायत कमिटी उपस्थित झाले. 5 दिवस उपोषण करून सुद्धा उपोषणकर्ता श्री निरंजन श्रावण येरणे यांची मागणी मान्य केली नाही.
एकूणच महसूल विभागाच्या उदासीन धोरणेमुळे सार्वजनिक रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यात आले नाही. याकडे महाराष्ट्र राज्याचे लोकप्रतिनिधी लोकप्रिय महसूल मंत्री श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब लक्ष देतील काय? महसूल अधिकारी व कर्मचारी यांचा क्लास घेतील काय? नागपूर जिल्हा व्यतिरिक्त इतर जिल्ह्यांसाठी सुद्धा माननीय महसूल मंत्र्यांनी वेळ काढावा अशी नागरिकांची मागणी आहे. CT India News साठी तालुका प्रतिनिधी महादेव शेंडे, गोरेगाव.